सांगलीत अग्निशमन दलाने फटाके आतिषबाजी स्टॉल यांना बेकायदेशीर परवाने देणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कडक कारवाई करा, असे दलित महासंघाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. महापालिकेवर नाहीतर आंदोलन करू, असा इशारा यावेळी डॉक्टर उत्तम मोहिते यांनी दिले.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे अनेक वेळा अनेक ठिकाणी भ्रष्टाचाराच्या घोटाळ्यात अडकून अनेक वेळा विधानभवनापर्यंत तारांकित प्रश्नात चर्चेत राहिली आहे. तरीसुद्धा महापालिका ही बेकायदेशीररित्या अनेक वेळा अनेक ठिकाणी मोठमोठे भ्रष्टाचार करत आहे. कागदावर एक GR वेगळे असतात आणि अंमलात एक वेगळ्या पद्धतीने ते आणतात. असा GR त्यांनी फटाके अग्निशामक विभागाचा एक वेगळा GR आहे, तो असूनसुद्धा त्याचे अधिकार कोल्हापूरचे मेन अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे असतानासुद्धा इथले जे आमचे स्थानिकला माळी म्हणून फायर ब्रिगेडचे अधिकारी असतात, त्यांनी जे फटाक्याचे स्टॉल लागतात किंवा बाकीच्या ठिकाणी जे काय परवाने असतात अग्निशामकचे, त्याला बेकायदेशीररित्या दाखले देण्याचे काम चालू केलेले आहे. अशी बोगस कामं त्यांच्या आमच्या दलित महासंघाच्या निदर्शनास आले असता आयुक्त साहेबांच्या निदर्शनास आम्ही अनेक वेळा आणून दिलेली की तक्रार केल्या, पण आयुक्त साहेब या गोष्टीकडे दखल घेतात किंवा नाही असं अनेक वेळा आम्हाला वाटतं. त्यामुळं आम्ही सदर गावात अनेक ठिकाणी फटाक्याचे मोठे मोठे स्टॉल लागले आहेत, त्याला आशीर्वाद माळी यांचा आहे आणि याची सकल चौकशी व्हावी. माळी यांना त्या पदास पात्र नसून त्यांचे शिक्षण, त्यांचे वैद्यकीय, बाकीचं आरोग्य हे सुद्धा त्यात अपात्र ठरले आहेत. तरीसुद्धा कोणाच्या आशीर्वादानं ते तिथं राहिले आहेत त्याची चौकशी करा. संबंधित स्टॉल तात्काळ रद्द करा. फटाक्याच्या स्टॉलवर मोठे मोठे स्टॉल आहेत, गोडाऊन आहेत, त्यांच्यावर कारवाई करा. म्हणून दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं उद्या आम्ही अग्निशामकच्या दारात बेमुदत जोपर्यंत माळीवर कारवाई होत नाहीत, फटाके स्टॉल थांबत नाहीत, तोपर्यंत आम्ही फटाके घेऊन निदर्शनं करत बसणार आहे, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.